सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको स्टोरीचे दोनशे अठरा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत आणि वेळ नाही मला एक छानसा या स्टोरीचा शेवट करण्यासाठी, त्यामुळे मला असं वाटतं की रविवारपर्यंत ही स्टोरी चालेल. <laughs> सो एन्जॉय, कारण चांगला मनासारखा एंड तरी व्हायला हवा ना. चला तर वळूया आपल्या स्टोरीकडे. मंजून आता पुन्हा एम पी एस सीचा फॉर्म भरला आणि अभ्यासाला लागली आणि सतत एका जागी बसून बसून सुद्धा तिला त्रास व्हायला लागला. आणि विजय म्हणाला, तू रोज माझ्यासोबत वॉकिंगला येत जा. मंजू म्हणाली, तुमच्यासोबत तासभर वाया घालवायला नाही माझ्याकडे. तो म्हणाला, निदान पंधरा मिनटं तरी बाहेर पडत जा, तुला फ्रेश वाटेल. आणि मग मंजू वॉकिंग करायला लागली. मोजून पंधरा ते वीस मिनटं रोज स्वतःसाठी द्यायची. शारीरिक फिटनेससुद्धा तितकाच महत्त्वाचा असतो ना, म्हणून. आणि दररोज नेमका विजय घरातून बाहेर पडायचा आणि मंजू तिकडून फिरून आलेली असायची. दोघांची रोज नजरानजर व्हायची आणि गालामध्ये हसून निघून जायचे. कधीकधी एकमेकांना लांबून येताना बघून हसायला यायचं आणि शेजारी शेजारी आलो की न थांबताच एकमेकांना डोळा मारायचा. कोणी आसपास नसेल तर मंजू किससुद्धा द्यायची पाऊट करून, किंवा गुड मॉर्निंग जानू असं म्हणायची. आणि तो मात्र गुड मॉर्निंग मॅडम म्हणून निघून जायचा आणि तिरक्या नजरेनं बघून हसायचा. आणि आता एक दिवशी त्याला वाटलं ती बघेल, पण ती समोरून आली आणि तिच्या तिच्या विचारातच पुढं निघून गेली, त्याच्याकडं बघितलंच नाही. आणि मग तो फिरून आला आणि ती घरी गेलेली बघून त्यानं फोन केला आणि म्हणाला, का गं आज मला बघून हसली का नाही? आता तुला घरी आल्यावर दाखवतो गंमत. तू मला बघून हसशील म्हणून तुझ्या रस्त्यानं आलो ना तुला आडवा. मंजू म्हणाली मंजू आधी हसली आणि म्हणाली, हे काय चाललंय तुमचं? आता काय घरात भेटत नाही का? हसत नाही का? तो म्हणाला, तरीही बाहेरसुद्धा का नाही हसली? तू बाहेर भेटलीस ना मंजू की वेगळी वाटतेस आणि घरी असली की खूप वेगळी वाटते. मंजू म्हणाली, म्हणजे? आणि विजय म्हणाला, अगं ती एक मॅडम आहे ना, ती वॉकिंगला जाते बघ, कसे टाईट फिट कपडे घालून, आणि तिकडं जाऊन एका पुरुषाला भेटत असते. त्याचं ना अफेअर आहे. असे इतर ठिकाणी भेटता येत नाही ना, मग वॉकिंगला जायचं, सेंट मारायचा, टाईट कपडे घालायचे. आणि मंजू म्हणाली, बाई मी तर कंटाळा येतो मला तर, म्हणून गाऊनवरच बाहेर पडते, गाऊनवरच फिरायचं आणि घरी यायचं, इथल्या इथेच फिरायचं. आणि या बाया मात्र दूर दूर फिरायला जायच्या, गन पावडर करायच्या, लाली लावायच्या, केस विचरायचे आणि मग वॉकिंगला बाहेर पडायच्या. आणि यांची तयारी होऊन या बाहेर पडेपर्यंत मंजू फिरून परत आलेली असायची. आता काहीतरी ध्येय गाठायचं म्हटल्यावर असं राहिलंच पाहिजे. इतकं आरामात राहून कसं चालेल?
आता इथं फिजिकल फिटनेसला महत्त्व द्यायचं असतं का वरच्या वरच्या सौंदर्याला, हे ज्याला कळत नाही त्याला कशाला सांगायला जायचं. वॉकिंगला जातात की इतरांना चेहरे दाखवायला काय माहीत. मंजू मात्र उठायची, ब्रश करायची, स्वेटर घालून गाऊनवरच तोंड बांधायची आणि बाहेर पडायची आणि पटकन पंधरा मिनिटात फिरून माघारी यायचं, बस. आणि मग ती त्याला म्हणाली, आणि तुम्हाला असं वाटतंय का मी तुम्हाला बघून हसावं बाहेर येऊन? घरी असते ना तुमच्याजवळ? तो म्हणाला, हो. मग मला वेगळी फिलिंग येते, असं वाटतं की आपण एकमेकांसोबत अफेअर करतोय. आणि ती खूप हसली. आणि तो म्हणाला, तुला माहीत आहे का, परवा तू जाता जाता माझ्याकडे बघून हसली आणि किती गोड हसून गेलीस, आणि पाठीमागच्या दोन बायका किती विचित्र नजरेनं बघत होत्या. त्यांना वाटत होतं की आपण वेगळ्या वेगळ्या घरातले आहोत आणि यातच खरी गंमत असते. आणि ती म्हणाली, आता घरी या, मग गंमत करूया. मग काही दिवसांनी पुन्हा गावाला जाण्याची वेळ आली. पण यावेळी मात्र त्यानं ठरवलं आणि स्वतः होऊन ठरवलं की मी एकटा जातो आणि लग्न करून येतो. आता बहुतेक मंजूपेक्षा जास्त विजयनं मनावर घेतलं होतं तिला ऑफिसर करणं. आणि आता विजय घरकामासाठी नोकरसुद्धा शोधत होता. पण गावाकडून फोन यायला लागले, मॅडमलासुद्धा घेऊन या. विजय म्हणाला, नाही नाही, मी एकटाच येणार आहे, तिला थोडी अडचण आहे. तरीही माणसं ऐकतात होय, मॅडमशिवाय सर येणार आम्हालासुद्धा पसंत नाही आणि आम्ही कधीही तुम्हाला असे एकटे आलेलं बघितलंच नाही. आणि आता ते ऐकलं आणि मंजू म्हणाली, आहो जाऊया, लग्न करून एका दिवसात परत येऊ, मग तर झालं. आणि विजय म्हणाला, बरं चल, तू म्हणशील तसं. मग आता दोघेही लवकर लग्नाला गेले. जळाची सुपारी होतीच, जळ वगैरे काढला आणि मंजूनं नेहमीसारखी पुन्हा दुसरी साडी घातली आणि तयार झाली. पण तिनं अजून पर्समधून तिचे दागिने बाहेर काढले नव्हते. आणि ती चुलत सासू तशीच पुन्हा मंजूला टोमणा मारत म्हणाली, म्हणतात की लय दागिनं आहेत, मग अजून घा घातलं कसं नाही? होय मॅडम, आणि जर घालायचं नाही तर करायचंच कशाला बया? आम्ही मात्र बया सगळं घालतो. अर्ध्या तोळ्याची बोळमाळ, एक तोळ्याचा साठ मण्याचा गळ्यातला पोतीतला गंठण, अर्ध्या तोळ्याची जुबं फुलं, एका तोळ्याची वजरटीक आणि नाकात नथ, असा तीन तोळ्यात गाम ग्रामीण भागातल्या बायकांचा पूर्ण ऐवज असायचा. आणि जर जास्त श्रीमंती असेल तर पाच तोळे. आणि मग मंजू गाडीकडे गेली आणि गाडीतून दागिने घालून आली आणि तिचा एकच दागिना त्या बायकांच्या अख्ख्या दागिन्या एवढ्या वजनाचा बघून सगळ्याजणी तोंडात बोट घालत होत्या. आणि तिचे ते दागिने बघितले आणि बाई बाई, चुलत सासवा जावा तिच्याकडे टकामका बघायला लागल्या. अगदी पिवळी धम्मक दिसत होती मंजू. आणि इतर तिच्या त्या अडाणी चुलत जावा सासवा पदराच्या वर दागिने काढून घालायच्या आणि मंजू समोरून फिरायच्या.
मंजूचे इतके दागिने बघितले की म्हणायच्या, त्यांना काय बया, दोन दोन सर्व्हिसला आहेत, मुलगी नाही, खर्च नाही. आता मंजू नुसती हसायची नेहमीसारखी. आणि मग बाकीच्या सासवा खोचकपणे म्हणायच्या, अगं सासूला काही केलं का नाही गं? आणि मंजू म्हणायची, करायचं की, त्या कोल्हापूरला आल्या की नक्की करणार. आणि सासू गप्प बसायची. मग दुसरी एक चुलत सासू म्हणाली, मग सासू इथे आहे तर का करत नाही? मंजू म्हणायची, त्या इथे एकट्या असतात ना, आणि आता म्हाताऱ्या माणसाला दागिने सांभाळता येत नाहीत. आणि मग बायका गप्प बसायच्या. पण मंजू म्हणत नव्हती की मी त्यांना करणार नाही वगैरे. आणि मग मंजू म्हणायची, आणि आता या वयात चांगलं खाल्लं पिल्लं पाहिजे, दागिने कशाला, हो ना आई? आणि मी पुन्हा तुम्हाला भेटेल न भेटेल असं म्हणून मंजूनं तिच्या पर्समधून पैसे काढले आणि सासूच्या हातावर ठेवले आणि म्हणाली, तुम्हाला हवे ते घ्या आणि खा. आणि इतर बायका आणि सासू गप्प झाली. पण याच सासूनं विजयनं केलेली अर्ध्या तोळ्याची बोरमाळ त्याच्या अंगावर फेकली होती. हे घे, घे तुझं, नको मला तुझं असं म्हणून. हे मंजू विसरली नव्हती. ती आता नाव काढत नव्हती त्या घटनेचं, कारण भूतकाळातल्या गोष्टी उगाळत बसणं हा तिचा स्वभाव नव्हता. पण त्यावेळी तिने केलेला हा अपमान मंजू विसरणार नव्हती. सोनं म्हणजेच लक्ष्मी. ते पैसेसुद्धा कष्टाचेच होते विजयच्या. बायकोला काहीतरी घ्यायच्या आधी पहिल्या पगारातून त्यानं ते केलं होतं म्हातारीला. पण त्या म्हातारीला तेव्हा त्याची काहीच किंमत वाटली नाही. अंगावर फेकलं चक्क. पण मंजूनं बघितलं होतं ना ते करण्यामागे तिच्या नवऱ्याची आईविषयीची प्रेमाची भावना आणि हा कसला लक्ष्मीचा अपमान. आणि म्हणूनच आता लक्ष्मी सासूवर रुसली. मग सासूनं आता ते पैसे मुठीत पकडले होते. ते मोजले तर पाचशेच्या सात नोटा होत्या. आणि इतर बायका ते पैसे मोजताना सासूकडे बघत होत्या आणि म्हणाल्या, बया काय सून आहे गं तुझी. अगं आमच्या बाया पन्नास रुपये देत नाहीत आणि तुझ्या सुनेनं इतकं पैसे दिलं. आणि सासू फार समाधानी चेहरा करून म्हणाली, होय ती आली की देते मला पैसं आणि म्हाताऱ्याला पण वेगळं देते. पण आता एक जाणती म्हातारी म्हणाली, पण तू तर तिला म्हणत होतीस नोकरी सोड. आता ती नोकरी करत नसती तर तिनं तुला कुठनं पैसे दिलं असतं गं? आता आमच्या देखत तिला किती शिव्या दिल्यास तू. तिचं पोरगं पण सांभाळायला गेली नाही. पण ती खरी तुझ्या घरची लक्ष्मी. एका शब्दानं तर म्हणती का की तू माझी पोरं सांभाळली नाही, मी तुला का बघू? अगं निमित्त लावणारे हे कशाला पण निमित्त लावतात. माझी कोंबडी तुझ्या दारात आली, तुझी कोंबडी माझ्या दारात आली, तुझ्या शेळीनं माझ्या दारात लेंड्या टाकल्या, असं निमित्त लावून भांडणाऱ्या किती जणी तरी आहेत. पण तुझी सून, ती पण धाकटी, अजिबात कशाला निमित्त लावत नाही.
आणि आता पण तुला असंच वाटतंय का की तुझा पोरगा सर्व्हिस करतो आणि म्हणून सून पैसे देते? अगं सासू सासऱ्यांना मोकळ्या मनानं द्यायला दानत लागते. तो पोलीस बघ आईला काहीच देत नाही आणि सून पण म्हणत नाही कधी की तुम्ही द्या आई बापाला. आणि म्हातारी आता प्रामाणिकपणे म्हणाली, आमचा विजय पण चिडका, पैसे मागितले की फाटं फोडतो. म्हणून मंजूने त्याला सांगितलंय, म्हातारा म्हातारीचं मी बघणार, तुम्ही बोलायचं नाही आणि त्यांना दुखवायचं नाही. हे मी माझ्या स्वतःच्या कानानं ऐकलं आहे तिला असं विजयला बोलताना. आणि माझं चुकलं, सर्व्हिस सोड, कुणी सांगितली नोकरी करायला, पोरं सांभाळणं होत नाही तर, असं मी तिला म्हणाली आणि माझं लई चुकलं असं म्हणून म्हातारी खंत व्यक्त करायला लागली. आता मंजूसुद्धा पैसे द्यायची, कारण असतो खर्च. खेड्यात राहत असले तरी लेकीच्या मुलांच्या हातात ठेवायला हौस वाटते त्यांना, आणि त्यांनी तरी कुणाला मागायचं. मग आली की आता तिकडून ती मनीषा आणि मंजूचे दागिने बघून तिला फार ईर्ष्या वाटायला लागली आणि ती तिथं थांबतच नव्हती, सारखी बाहेर बाहेरच पळायची मांडवाच्या. आणि मंजू मात्र तिच्याकडे तोंड करत नव्हती, सरळ तिच्याकडे पाठ करायची आणि उभा राहायची. दरवेळीसारखी मंजू तिच्यापाशी जाऊन फोटो काढूया म्हणत नव्हती, कारण तीच म्हणाली होती काही गरज नाही माझ्याकडे यायची आणि फोटो काढायची, नसती नाटकं करतेस, मग कशाला. मंजूनं तिच्यापासून दूर राहणंच पसंत केलं. मग अजय तिच्यापासून दूर होत होता हे बघून मंजू विजयला घेऊन गेली आणि भाऊ कसे आहात, बरं आहे का, अशी त्याची चौकशी केली. मग दोघेही भाऊ भाऊ जेवायला गेले. मंजू मात्र पोलिसाच्या बायकोसोबत जेवायला गेली. आणि आता या बाईला आला की राग. आता या कुत्रीला इतकं पण कळत नव्हतं की आपल्या मुलासाठी आपल्याला मंजूची विजयची गरज आहे, आपण आत्ता त्यांच्याशी खुन्नस पकडणं सोडून द्यावं. जितकं भांडण केलं तितका तमाशा केला तेवढा ठीक आहे. पण ही गर्वानं फुगलेली विहिरीतली स्वतःला शहाणी समजायला लागली. बेडकी होती बेडकी, आणि एका डबक्यातल्या बेडकासारखी होती ती. आणि मीच लय मोठी असं तिला वाटायचं, कारण तिनं अजून जग बघितलंच नव्हतं. आणि तिथून लवकर निघाली आणि अजयला म्हणाली, चला घरी चला, मला जायचं आहे. कारण तिला माहीत होतं हे दोघं कोल्हापूरवरून आले आहेत म्हणजेच इथं राहणार, कारण इतक्या लांबचा प्रवास ते पुन्हा करणार नाहीत. दरवेळीसारखं एक रात्रभर तरी इथे राहतातच, मग आत्ताही राहणार आणि मग सकाळी जाणार. आणि तिला आता घरी जाऊन मंजू विजयला त्रास द्यायचा असेल किंवा अंडी गुंडाळून घ्यायची असतील त्यांच्या आधी. ही बाई अजून किती गैरसमजात जगत होती कुणास ठाऊक. अजय म्हणाला, मला कामं आहेत, आपले आपण घरी जाऊया, गावी जायला जमणार नाही. तर ती म्हणाली, मला माहीत आहे की तुम्ही मला का घेऊन जात नाही, ते दोघं तिथं राहणार, त्यांचं घर आणि माझं घर नाही का, हे माझंच घर आहे, तुम्ही मला घेऊन जाताय की मी स्वतः जाऊ, असं म्हणून ती एका दिराला म्हणाली, भाऊजी मला सोडा घरी. आणि आता अजयला वाटलं ही बाई पुन्हा अब्रू घालवणार, म्हणून तो म्हणाला, ए बाई ठीक आहे बस गप.
चल, पण तू काही बोलू नकोस त्या दोघांना आले तर. आणि ती म्हणाली, मी नाही बोलणार आणि त्यांनीही मला बोलू नये. आणि अजय म्हणाला, खरंच तू मूर्ख आहेस, तुला कुठं थांबावं, द्वेष करायचं हे कळत नाही. आणि मग ती घरी गेली आणि नेहमीप्रमाणे अंडी पटकन गाडीमध्ये लपवून ठेवली. जी काही फळं होती, आंबे होते, ते पाडायला येण्याआधीच कचाकचा तोडून घेतले, मंजू विजय येत येतील म्हणून. आणि बसली तुळशीच्या कट्ट्यावर वाट बघत, मंजू विजयची गाडी कधी येते. पण आता झालं असं की मंजू विजयने पुन्हा कोल्हापूरचा रस्ता धरला, कारण ते थांबणार नव्हतेच. आता सकाळी माणसं, सगळी माणसं, घरचे, आई, अण्णा, अन नणंद, तिची मुलं सगळी लग्नात भेटली. मग आता कशाला राहायचं? अण्णा म्हणत होते की घरी चला, पुन्हा रात होईल, कशाला जाता, रात्रभर राहा आणि सकाळी जा. पण आता आम्ही का लवकर चाललोय, मंजूचा अभ्यास असतो, असं काहीही न बोलता मंजूनं सरळ पर्समधून पैसे काढले आणि अण्णांच्या हातामध्ये तीन हजार रुपये ठेवले आणि पाया पडून म्हणाले, आम्ही येतो, नंतर नक्की येतो. आणि आता इतक्या सगळ्या त्या माणसांमध्ये एका सुनेनं असं पर्समधून पैसे काढून सासऱ्याच्या हातात देणं ही खूप मोठी गोष्ट होती. त्या कळीच्या नारदाच्या सुनेने परवाच तिचा नवरा त्याला दीडशे रुपये देत होता, तर त्या सुनेनं हिसकावून घेतले पैसे आणि म्हणाली, कशाला लागतात पैसे सारखे म्हाताऱ्याला, खायला प्यायला मिळते ना. कळीचा नारद म्हणाला, अगं मला दाढी करायची आहे, लग्न आहे. तर सून म्हणाली, मग घरी ब्लेड आणा, दहा रुपयात दाढी होईल, दीडशे रुपये कशाला लागतात. आणि त्याच्या मुलानं सुद्धा घरीच ब्लेड आणून दिलं. तर अशी अशा या काही काही सुना होत्या आणि कदाचित याच्यापेक्षाही वाईट सुना होत्या. आणि ती मनीषासुद्धा त्याच टाईपची. आणि ज्या सुनेनं नोकरी करू नये, जिला आपण नोकरी करण्यासाठी काही सपोर्ट केला नाही, चक्क त्या सुनेनं आज आपल्याला इतके पैसे द्यावे हे बघून अण्णांच्या खोल खोल गेलेल्या म्हाताऱ्या डोळ्यांमध्ये मंजूविषयी आपुलकी, अभिमान दिसत होता. आणि आजूबाजूचे म्हातारे कौतुकानं बघत होते. सासू मनीषासोबत पुढे निघून आली होती. अण्णा मात्र मंजू आणि विजयला घरी घेऊन जायचं, मी तुमच्याच गाडीत येणार म्हणून थांबले होते पाठीमागं. पण मंजू विजय जाणार नव्हते घरी. विजयराव घरी पैसा द्यायचा म्हटलं की कुरकुर करायचे आणि हिशोबच लावायचे आणि अजयला ते आवडत नव्हतं. त्यामुळे मंजूनं सरळ त्याला सांगितलं होतं की इथून पुढे आई अण्णांचं जे काही असेल ते मी आणि भाऊ बघणार, तुम्ही बोलू नका. आणि तेव्हापासून अजिबात किरकिर होत नव्हती आई अण्णांच्या खर्चावरून. अण्णांच्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं होतं आणि मंजूनं अजयसोबत बोलणी केली आणि म्हणाली, अण्णांसोबत दवाखान्यात मी स्वतः जाणार, मला राहायचं आहे त्यांच्यासोबत. पण अण्णा, ऑपरेशन दिवाळीत घ्याल का? मला सुट्टी असेल.
आणि म्हातारं हसून म्हणालं होतं, बरं. आणि मंजूनं आता हट्टच पकडला होता की मी जाणार म्हणजे जाणार हॉस्पिटलमध्ये अण्णांसोबत. कारण तिला म्हातारीकडून कळलं होतं की अजय मनीषाला म्हणाला होता, तू घरी असतेस, रिकामी असतेस, फक्त एक दिवस अण्णांसोबत राहशील का? तर ती चक्क नाही म्हणाली. आणि मंजू सरळ म्हणाली, भाऊ जर असलं काही असेल तर प्लीज मला सांगायचं पहिल्यांदा. मला असा आई अण्णांचा अपमान झालेला खपत नाही. अण्णांसोबत मीच थांबणार. म्हाताऱ्या माणसांना दुखावलेलं मला चालत नाही. आणि मंजू रडायला लागली. या सासऱ्यानं कधीही तिचं कौतुक केलं नव्हतं. कधी तिच्या स्वयंपाकाचं कौतुक नाही, तिच्या कामाचं कौतुक नाही, तिच्या हुशारीचं कौतुक नाही. आणि आता मात्र तिच्या संस्काराचं तोंड भरून कौतुक करायचा. आणि आपण कधीतरी तिला सून आहे, शिकलेली आहे, सर्व्हिस करते, ती आपल्या काहीच कामाची सर्व्हिस नाही असं का म्हणालो? तिनं सर्व्हिस सोडावी असं का चिंतलो? तिला आपण काहीच मदत का नाही केली? तिलासुद्धा आपण मुलगा का नाही मानला याचा त्यांना पश्चाताप होत होता. पण तरीही तिचं मन खूप मोठं. ती तिच्या कर्तव्याला चुकत नाही. आणि आता हे भूत मात्र घरी वाट बघत होतं. दिवस मावळत आला होता आणि अजय म्हणायचा, अगं चल पटकन, मंजू त्याच्याशी कॉन्टॅक्ट करते आणि अण्णांच्या खर्चावरून ते दोघे बोलतात हे तिला माहीत नव्हतं, नाहीतर पुन्हा तमाशा केला असता त्या बाईनं. तरीही आता ती तुळशीवरून उठतच नव्हती आणि म्हणायची, मला बसायचं आहे, आणि टाइमपास करायची. मंजू विजय का येत नाहीत असं बघायची. बाईला खूप म्हणजे खूप नाद होता भांडायचा. आणि इतक्यात अण्णा आले कुणाच्या तरी गाडीवर. आई म्हणाली, हे काय, मंजू विजय आले नाहीत का? अण्णा म्हणाले, ते दोघे गेले कोल्हापूरला, ते राहण्याच्या तयारीने आले नव्हते, आता गेले पण असतील पाच साठ पन्नास साठ किलोमीटर. आणि मनीषाच्या थोबाड थोबाडीत पडल्यासारखं झालं. आता म्हातारी पण नर्वस झाली, कारण तिनं आधीच कविताच्या घरी तीस पस्तीस अंडी चोरून ठेवली होती मंजू विजयसाठी. पण सगळं इथंच राहिलं. निस्वार्थी मंजू विजय काहीच न घेता गेले आणि सगळं देऊनच गेले. आणि मग ती बाई तुळशीच्या कट्ट्यावरनं उठली आणि ढुंगण झटकलं आणि म्हणाली, चला. अजय म्हणाला, अगं चहा तरी ठेवतेस का? तर ती म्हणाली, मला तिसरा दिवस आहे, आणि तुळशीच्या कट्ट्यावर बसली होती. आणि अजय मनात म्हणाला, आई घालीला एकदा पालती घालायला सांगतोच मंजूला. मी तिला बायको बायको करतो आणि इकडून मंजूला म्हणतो तू हान. <laughs> मग मंजू विजय खूप लेट परत आले. तिनं विश्रांतीच घेतली आणि पहाटे अभ्यासाला सुरुवात केली. सकाळी उठून विजय तिला काजू बदाम खाऊ घालत होता आणि ती म्हणाली, नको मला, मला काही पैलवान करणार आहात का? विजय म्हणाला, हो, तू सुद्धा माझा पैलवानच आहे की, तुझी जाऊ कशी पैलवान आहे, त्या पैलवानाला पालथं घालण्यासाठी माझा पैलवान तगडा हवा.
बसली असेल काल घरी जाऊन आपली वाट बघत. आई सांगेलच बघ दोन दिवसांनी फोन केला की. मंजू म्हणाली, बसे नका जानू, मी त्या बाईच्या तोंडाकडे पण नाही बघितलं आणि मला खरं सांगू तर वेळसुद्धा नाही तिच्या नादी लागायला. आणि तिच्या तोंडाकडे बघितलं असतं तर तसलं आट्या पडलेलं तोंड बघून पुन्हा मला त्रास झाला असता. आधीच माझ्या दागिन्यांची चर्चा ऐकून तिचं तोंड पडलं होतं आणि तिला मी पालती घालणार, पण जशी तिची इच्छा आहे ना तशा पद्धतीनं. आणि मग आता महानगरपालिकेचं इलेक्शनसुद्धा आलं. मंजूला ड्युटी आली. मंजू म्हणाली, बघा ना कॅन्सल झाली तर तुमच्या ओळखीनं तेव्हा तेवढाच वेळ भेटेल अभ्यासाला. विजय म्हणाला, माझी तर मी केली कॅन्सल, पण तुझी नाही होऊ शकत गं. बायकांना शहरातच देतात ड्युटी, करून टाक. मंजू म्हणाली, अहो पण माझं बारकं बाळ, माझं बबडं एकटं कसं राहील, अशी अडचण सांगा माझी. विजय म्हणाला, आता मी आहे की तुझ्या बबड्याला, कशाला काळजी करते, तुझा ड्युटीला. मग ती हसून त्याला उद्देशून म्हणाली, मग माझं मोठं बबडं, छोटं बबडं कसं राहील माझ्याशिवाय? विजय हसला आणि म्हणाला, मग आता मी जातो आणि त्यांना म्हणतो माझ्या बबडे बायकोची कॅन्सल करा इलेक्शन ड्युटी. आणि दोघं हसत होते. मग मंजूनं इतके दिवस जमवलेली न्यूजपेपरमधली सगळी कात्रणं काढून समोर हँग केली. ती म्हणजे खूप मुश्किल परिस्थितीतून प्रशासकीय सेवेत यश मिळवणाऱ्या लोकांची. कुणी गृहिणी होतं, कुणी सर्व्हिस करतं, कुणी शिक्षक होतं, कुणी कुमारी होतं. अशा वेगळ्या वेगळ्या लोकांच्या यशस यशाच्या गाथा तिनं समोरच लावल्या आणि तिचा कॉन्फिडन्स ती वाढवत होती. यांना जमतंय मग मला का नाही जमत? इम्पॉसिबल नाही तर I am possible. आणि एक वेळ अभ्यास कमी झाला तरी चालेल, पण कॉन्फिडन्स मात्र वाढत राहिला पाहिजे, असं तिचं मत होतं. कारण तुमचा अभ्यास यशापर्यंत तुम्हाला घेऊन जातो, पण कॉन्फिडन्स यशाच्या सर्वोच्च शिखरावर तुम्हाला पोहोचवतो. आणि आता विजयनं घरकामासाठी नोकर बघितली, पण काही जुळेना. तिचं टायमिंग आणि यांचं टायमिंग मॅच होत नव्हतं आणि त्या बाईचं काम मंजूला आवडेनासुद्धा. मग त्यानं मंजूचं काम कमी करायचं ठरवलं. होता होईल तेवढं स्वतः काम करायला लागला. तिच्यासाठी फक्त आणि फक्त स्वयंपाकाचं काम ठेवलं. झाडून काढणं, कपड्याच्या घड्या घालणं, पाणी आणणं, स्वतःचे कपडे स्वतः धुणं तो करत होता. आणि तुला जमेल ते कर, फक्त भाजी पोळी केली तरी चालेल, एवढं वर्ष सहा महिने आम्ही खातो असेल तसं, असं तो चक्क म्हणाला. कारण तिचं यश फक्त तिचं असणार नव्हतं, त्यामागे सगळ्यांचा त्याग हवा होता. माझी मान उंच करण्यासाठी तू इतकी धडपडते मला माहीत आहे, मग मला एवढी ॲडजस्टमेंट केलीच पाहिजे, असं तो म्हणाला. आणि आता इलेक्शनचं ट्रेनिंग संपलं आणि तिनं फोन करून त्याला म्हणाली, पटकन या आणि मला घरी घेऊन जा, मला अभ्यास करायचा आहे. तो म्हणाला, थांब गं, माझं पण काम आहे, थोडासा वेळ लागेल.
आणि तिचा चक्क पाऊण तास वायाला गेला आणि मंजूला फार वाईट वाटलं. आणि मला स्कूटी घेऊन द्या, माझं मी करते ॲडजस्ट असं म्हणाली. गाडीवर येता येता खूप चिडली होती. दोघेही बाळ शाळेत असताना साडेतीन वाजता घरी आले आणि ती फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेली आणि त्यानं तिला बाथरूममध्येच गाठलं. तिची चिडचिड झाली होती ना, मग तिला खुश करण्यासाठी पाठीमागून तिला घट्ट मिठी मारली आणि मंजू म्हणाली, जानू प्लीज मला सोडा. आणि तो म्हणाला, आणखीन फक्त पंधरा मिनटं प्लीज, असं म्हणून तिच्या मानेवर किस करायला लागला. आणि मंजू शहारून गेली, कारण आता असा साग्रसंगीत रोमॅन्स खूप दिवसातून घडणार होता आणि तिनं त्याला परमिशन दिली आणि फक्त पंधरा मिनटं असं म्हणाली. पण कशाचं काय, पंधरा मिनटाचा दीड तास कधी झाला कळलं नाही. आणि मंजू विजय पाच वाजेपर्यंत रोमॅन्स करत बसले एकमेकांच्या मिठीत. त्यानं तिला भिंतीसोबत दाबली आणि खूप पुश करत होता. आता ढकलून ढकलून भिंतीत घालत होता की काय कुणास ठाऊक. हल्ली वर्षभर झालं ते कुठे बाहेर जात नव्हते, घरातच होता होईल तेवढं रोमॅन्स करून वेळ घालवायचे आणि तिचा अभ्यास. आणि आता नेमकं पाच वाजून पाच मिनिटांनंतर दरवाजा वाजला आणि छोटं बाळ आलं. तसे दोघेही कपडे घालायला पळाले. दरवाजा उघडायला उशीर झाला आणि मुलगा आत आला आणि संशय घेऊन म्हणाला, काय करत होता इतका वेळ? आणि विजय म्हणाला, तुझ्या आईला अक्कल आहे का? मी झोपलो होतो दार लावून आणि स्वतः बसली तिकडच्या रूममध्ये अभ्यास करत. दरवाजा वाजतो तिला ऐकायला यायला नको का? आणि किती वेळ झालं बाळ दरवाजा वाजवतो तिला कळायला नको? आणि त्या पोरानं दुसऱ्या रूममध्ये जाऊन बघितलं, तो सुद्धा महाबिल्डर होता. तर तिथं मंजूची सगळी पुस्तकं पडली होती आणि आता त्याला विश्वास बसला की आई अभ्यासच करत होती आणि बाबा झोपले होते. आणि त्याला विश्वास बसला की आपले सत्यवादी आईबाप खरंच खरं बोलतात. आणि मंजू विजय हसायला लागले.